नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जर तुमच्या देखील घरामध्ये अशा प्लास्टिकच्या गोण्या पडलेल्या असतील आणि तुम्ही त्याचा यूज करत नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. आज आपण या प्लास्टिकच्या एका छोट्याशा तुकड्यापासून अतिशय छान अशी storage bag तयार करणार आहोत की ज्यासाठी आपल्याला शिलाई मशीनची देखील या ठिकाणी गरज पडणार नाही. बघू शकतात मी अशा प्रकारे डबल फोल्ड करून या गोणीला म्हणजे या प्लास्टिक पिशवीला घेतलेला आहे. तुम्ही या तुमच्या भागामध्ये या प्लास्टिक पिशवीला काय बोलतात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक कपडा, कुठलाही कलरचा किंवा कुठलाही तुमच्याकडे ब्लाऊज पीसचा जरी कपडा असेल किंवा जुन्या साडीचा कपडा जरी असेल तरी तुम्ही तो घेऊ शकतात. असा एखादा कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि या गोणीच्या वरच्या साईडला अशा प्रकारे पूर्ण चारही बाजूंनी व्यवस्थित त्याला शिवून घ्यायचं आहे आणि अगदी हात शिलाईने देखील हे शिवता येतं, त्यासाठी आपल्याला शिलाई मशीनची देखील गरज नाही आहे. बघू शकतात मी हे सुई आणि धाग्याच्या मदतीने शिवून घेत आहे, त्यासाठी माझ्याकडे शिलाई मशीन नाही आहे तरी देखील मी ही storage bag या ठिकाणी तयार करत आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. बघू शकतात या चारही बाजू मी या ठिकाणी शिवून घेतलेल्या आहे. आता त्यानंतर बघू शकतात हा एक चौकोनी आकाराचा या ठिकाणी जो भाग आहे तो तयार झालेला आहे. मी बिना मेजरमेंटचंच हे सर्व करत आहे. तुम्ही देखील मेजरमेंट घेऊन देखील हे करू शकतात किंवा माझ्यासारखं असं बिना मेजरमेंटचे जरी हा बॉक्स बनवला, हे storage bag बनवली तरीही काही हरकत नाही. बघू शकतात आता या ठिकाणी मी याला अशा प्रकारे लांब साईडने फोल्ड करून घेतलेला आहे. जी साईड अशी लांब आहे त्या साईडला असं फोल्ड केलेलं आहे. त्यानंतर आता याच्या साईडच्या ज्या दोघं बाजू आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायच्या आहेत. सुई धाग्याच्याच मदतीने मी हे पॅक करून घेत आहे. बघू शकता आता या ठिकाणी हा जो साईडचा भाग आहे तो आणि समोरील साईडचा भाग आपल्याला या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे खूप सारे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते आणि याआधी देखील मी या गोणीपासून भरपूर असे storage bag तयार केलेले आहे, त्यामुळे चॅनलला एकदा नक्की चेकआउट करा. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला हे दोघंही भाग जे आहे ते व्यवस्थित शिवून घ्यायचे आहे आणि इतकं सोपं आहे की कुणालाही जमेल, काहीच यामध्ये अवघड नाही आहे. पण या एका गोणीच्या तुकड्यामुळे आपल्या या ठिकाणी भरपूर असे कपडे एकाच ठिकाणी मावणार आहे. त्यासाठी आपल्याला कपाटाची देखील कधी गरज पडणार नाही. अस्ताव्यस्त पडलेले कपडे देखील आपण एकाच ठिकाणी अगदी आरामात या स्टोरेज बॅगमध्ये ठेवू शकतो. बघू शकतात या ठिकाणी आपल्याला हे व्यवस्थित दोघंही जे भाग आहे ते पॅक करून घ्यायचे आहे. पॅक झाल्यानंतर आता बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला एका साईडने ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे, बघू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघू शकतात अगदी थोडासा भाग आपल्याला या ठिकाणी खाली सोडायचा आहे. त्रिकोणी आकाराचा भाग या ठिकाणी तयार होतो आणि अगदी थोडासा भाग या ठिकाणी खाली सोडल्यानंतर आपल्याला हे सरळ रेषेमध्ये या ठिकाणी शिवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी शिवत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही जर स्टेप बाय स्टेप जर व्हिडिओला व्यवस्थित बघितलं तर इतकं सोपं आहे की तुम्हाला नक्की हे जमेल.
बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्याच मदतीने मी ही सर्व प्रोसेस करत आहे. माझ्याकडे देखील शिलाई मशीन नाही आहे, तरी देखील आपण शिलाई मशीन जरी नसेल तरी सुई धाग्याच्या मदतीने आपण अगदी आरामात हे storage bag तयार करू शकतो. अशा प्रकारे दोघंही भाग मी या ठिकाणी शिवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने अगदी थोडासाच भाग या ठिकाणी शिल्लक राहिलेला होता आणि तो भाग मी या ठिकाणी कात्रीच्या मदतीने कट करून घेत आहे. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सॉरी व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे दोन भाग कट केल्यानंतर आता जो आतला जो आपण कपडा लावला होता तो भाग आपल्याला या ठिकाणी वरच्या साईडने घ्यायचा आहे, उलटा करून घ्यायचा आहे. तुम्ही दोघं साईडने देखील कपडा लावू शकतात, परंतु मी या ठिकाणी एकाच साईडने कपडा या ठिकाणी लावलेला आहे. आणि बघू शकतात 0 रुपयामध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपली अतिशय छान आणि सुंदर अशी storage bag तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही भरपूर असे कपडे, बनियन, छोट्या मुलांचे कपडे एकाच ठिकाणी ठेवू शकतात, ज्यासाठी आपले कपडे घरामध्ये इकडे तिकडे पडलेले असतात आणि जे शोधायला गेलं की लवकर सापडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही वेगवेगळे कपडे अशा स्टोरेज बॅगमध्ये ठेवू शकतात. एका बॅग अशा तुम्ही 2-3 जर बॅग बनवून ठेवल्या तर एका बॅगमध्ये बनियन, अंडरपॅन्ट किंवा एका बॅगमध्ये तुमच्या छोट्या बाळांचे असे छोटे छोटे कपडे, असे भरपूर असे कपडे तुमचे एकाच बॅगमध्ये मावू शकतात. बघू शकतात. आता यामुळे काय होणार आहे की आपले कपडे जे आहे घरामध्ये इकडे तिकडे कुठे पडलेले असतात आणि जे वेळेला आपल्याला सापडत नाही ते अगदी आरामात एकाच ठिकाणी तुम्हाला सापडतील आणि अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ही तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडलेला असेल तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकतो. बघू शकता अतिशय छान आणि सुंदर ही storage bag तयार झालेली आहे, ज्यासाठी आपण एकही रुपया खर्च केलेला नाही आहे. अगदी 0 रुपयामध्ये सुई धाग्याच्याच मदतीने ही बॅग जी आहे ती तयार केलेली आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.